धर्मराजानं त्यांना एक शब्द सुद्धा बोलले नाही आणि त्या देवराजाला घेऊन त्या ठिकाणी ते शिवलोकामध्ये गेलेले आहेत. साक्षात शिवजींचं दर्शन त्या देवराजला झालेलं आहे. म्हणजे एवढा पापी असताना परंतु म्हणले त्यांनी एका शिवालयामध्ये शिवमहापुराण कथा श्रवण केली आणि त्याचा लाभ एवढा झाला की यमराजांच्या तावडीतून त्याला त्या ठिकाणी देवदूत भगवान शंकराचे दूत घेऊन गेले आणि महादेवांच्या जवळ त्याला घेऊन गेलेले आहेत. दुसरे सांगतात की कशा प्रकारे महादेवांची कथा श्रवण केल्यानंतर, शिव महापुराण कथा श्रवण केल्यानंतर लाभ होतो. म्हणजे एक बाष्कल नावाचं गाव होतं समुद्राच्या निकटवर्ती. जसं समुद्राच्या काठावरती रामेश्वर धाम आहे तसं समुद्राच्या निकटवर्ती बाष्कल नावाचं ग्राम होतं. आणि त्या ठिकाणी एक ब्राह्मण त्या ठिकाणी राहत होता. अनेक ब्राह्मण राहत होते आणि म्हणायला ब्राह्मण होते, परंतु सर्व धर्म आचरण त्या ठिकाणी करत नव्हते. आणि त्यांचा व्यवहार एका पापी लोकासारखा व्यवहार होता. ज्या ब्राह्मणाचा होता बिंदू नावाचा ब्राह्मण, वेश्यागमन करायचा. पत्नी चांगली होती, परंतु हा वारंवार वारंवार बाहेर फिरायचा. पत्नी सुद्धा त्या ठिकाणी परपुरुषगामी झाली. याला माहीत झालं, मला तुला काय करायचं तर कर, येणारं धन मला आणून दे. आणि दोघंही पापाचरणामध्ये लीन झाले. आणि हा आजार झाल्यामुळं काही दिवसानंतर बिंदुक नावाचा ब्राह्मण मरण पावला. यानं खूप अशा प्रकारचे पापकर्म केले. आणि ही जी चंचुला होती त्याची पत्नी दैवयोगानं त्या ठिकाणी आपल्या भावांच्या समवेत, बंधू बांधवांच्या समवेत गोकर्ण नावाच्या तीर्थक्षेत्रावरती यात्रा पाहण्याकरता गेली. आणि तिथं गेल्यानंतर तिनं शिव महापुराण कथा त्या ठिकाणी एका दैवज्ञ ब्राह्मणाच्या मुखातून कथा श्रवण केली. आणि त्या कथेमध्ये ब्राह्मण सांगित होते, योषिताम जार सत्तानाम नरके यम किंकराहास. म्हणजे जो ज्या स्त्रिया परपुरुषासोबत व्यभिचार करतात त्यांना यमलोकामध्ये भयंकर यातना दिल्या जातात. तिनं ऐकल्या, ती कथा ऐकली आणि तिला पश्चाताप झाला. त्या ब्राह्मणाकडे गेली. कथा झाल्यानंतर म्हणजे माझ्याकडून अपराध झालेला आहे, मला याच्यातून बाहेर कशा प्रकारे निघावं याच्यासाठी काहीतरी मार्गदर्शन करा. तुम्हीच माझे गुरु आहात, तुम्हीच माझे माता पिता आहात, मी तुम्हाला शरण आलेली आहे, माझा उद्धार करा. आणि त्यावेळेस त्या कथा वक्त्यानं सांगितलं, म्हणजे भिवू नकोस, शिवमहापुराण कथा श्रवण कर, तुझी सगळी पापं त्या ठिकाणी नष्ट होतील.